त्यांना निवडून दिलं तर सांगोला शहराचा विकास कशा प्रकारे करणार आहात?
पहिल्यांदा आम्ही आमच्या जाहीरनाम्यामध्येच लिहिलेलं आहे की सांगोला शहराचा सर्वांगीण विकास करण्यासाठी धूळमुक्त, भ्रष्टाचारमुक्त सांगोला, त्याचबरोबर ज्या पिण्याचं पाणी असेल, चोवीस तास नागरिकांना पिण्याच्या पाण्याची सोय, भूमिगत गटार योजना, त्याचबरोबर सांगोला नगरपालिका ही महाराष्ट्रामध्ये देशामध्ये सगळ्यापेक्षा कार्यक्षेत्रानं मोठी नगरपालिका आहे. त्यामध्ये ग्रामीण भागामध्ये सुद्धा ग्रामीण भाग मोठ्या प्रमाणावर आहे आणि त्यांना सोयीसुविधा देण्याच्या दृष्टिकोनातून अजून आम्ही कमी पडलेलो आहे, तर त्याही त्यांना सोयीसुविधा देण्याच्या दृष्टिकोनातून एक सांगोला आदर्श मॉडेल येणाऱ्या पाच वर्षाच्या काळामध्ये आम्ही बनवणार आहोत.
सध्याच्या वातावरणामध्ये स्त्रियांची स्त्रिया सुरक्षित नाही आहेत, तर स्त्रियांसाठी तुम्ही काय कराल?
आजच्या परिस्थितीमध्ये स्त्रिया सुरक्षित नाहीत असं काही मला जाणवत नाही, तरीसुद्धा येणाऱ्या भविष्यकाळामध्ये आमच्या माय भगिनी तर सुरक्षित राहतील याची दक्षता आणि काळजी घेण्याची जबाबदारी तर आहेच. त्याचबरोबर सर्वसामान्य गोरगरीब नागरिकसुद्धा भयमुक्त असला पाहिजे आणि सांगोल्यामधलं वातावरणसुद्धा अतिशय निर्मळ असलं पाहिजे. अशा पद्धतीनं आमचा स्वच्छ, स्पष्ट आणि पारदर्शी कारभार हा निश्चितपणानं राहील.
महिला सक्षमीकरणासाठी आपण काय लघु उद्योग, व्यवसाय काय?
महिला सक्षमीकरणासाठी छोटे मोठे लघु उद्योगाच्या संदर्भामध्ये निवडणुकीच्या नंतर आम्ही राज्याच्या महिला बाल कल्याण मंत्री आमच्या भगिनी तटकरे मॅडम, त्याचबरोबर राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, पालकमंत्री आदरणीय जयाभाऊ गोरे यांच्या समवेत एक बैठक लावून सांगोल्यातल्या तशा आमच्या सगळ्या महिला भगिनी ह्या अतिशय कर्तव्यदक्ष आहेत. महिला बचत गट अतिशय सक्षमपणानं आमच्या भगिनींनी चालवलेले आहेत आणि काम करायची आमच्या महिलांची मोठ्या प्रमाणावर तयारी आहे. त्यासाठी सर्व साधन सुविधा उपलब्ध करण्यासाठी मोठे दोन तीन हॉल महिलांसाठी आणि त्यामध्ये महिला बचत गटाला एक विक्रीसाठी साधन, अशा अनेक योजना आहेत महाराष्ट्रामधल्या, त्या सांगोल्यातल्या महिलांसाठी आम्ही राबवण्याची भूमिका या ठिकाणी घेणार आहे.
सांगोला शहरामध्ये शिवाजी चौकामध्ये एक सभा झाली आबा. त्या सभेमध्ये आमदार शहाजीबापू पाटील म्हणाले की त्या सांगोला तालुक्याला दोन राजे, एक म्हणजे गणपतराव देशमुख, दुसरा म्हणजे मी. यावर आपलं मत काय?
मी खरं सांगू का, राजा ही पदवी स्वतः घ्यायची नसते, राजा ही पदवी जनतेनं द्यायची असते. आणि शहाजी बापू विसरले, या तालुक्याला आजपर्यंत इथल्या जनतेनं पाच आमदार दिले. पहिले आमदार आहेत माननीय राऊत साहेब, ज्यांनी सोलापूर जिल्ह्याला प्रतिष्ठा दिली खऱ्या अर्थानं. त्याच्यानंतर कैलासवासी आमदार काकासाहेब साळुंखे पाटलांना या तालुक्यातल्या जनतेनं विधानसभेमध्ये मोठ्या मताधिक्यानं विक्रमी मतांनी विजयी करून पाठवलं. त्यांचा कार्यकाल दुर्दैवानं दोनच वर्षाचा होता, त्यांचं आकस्मिक आमदार असतानाच निधन झालं. त्यानंतर आदरणीय गणपतरावजी देशमुख साहेबांनी तर पन्नास वर्ष या ठिकाणी राज्य केलं, त्यांनी आपली प्रतिष्ठा या ठिकाणी लावली. त्याच्यानंतर आदरणीय बापूंनी दहा वर्ष या ठिकाणी विधानसभेचं प्रतिनिधित्व केलं. पण बापून या राज्याला प्रतिष्ठा दिली. खरं तर मला हे सांगायचं नव्हतं, परंतु उगाच स्वतःला राजा घोषित करायचं. बापून काय प्रतिष्ठा दिली? निवडणुकीच्या अगोदर बापू नगरमधनं दरोड्याच्या आरोपाखाली पोलीस गाडीत अर्ज भरायला आले, ही प्रतिष्ठा बापून आपल्या तालुक्याला दिली. आणि राजा कशासाठी म्हणायचं स्वतःला? जनतेनं राजा म्हणू द्या, आम्ही मान्य करू, आम्ही मुजरा घालत जाऊ चेकमधला, पण जनतेनं म्हणायला पाहिजे. उगं मीच उद्या मला राजा म्हणायला लागलो तर ते होच योग्य वाटत नाही. आणि बापूला काय बोलायची कशी सवय आहे, त्यामुळे बापूच्या बोलण्याकडे सांगोला तालुक्यातली जनता किती गांभीर्याने घेते हे आम्हाला चांगलं माहिती आहे.
बापूंनी जो निधी मंजूर केलेला आहे, बापू बोलतात, त्याच्याबद्दल आपलं काय मत आहे?
बापूंच्या निधी शंभर टक्के बापूंच्या इतका निधी पन्नास वर्षात सुद्धा आला नाही, पण त्याचा खरा हिशोब फक्त दोघांनाच माहीत आहे, एक बापूला आणि एक आमच्या रफिकभाई नदाफला. त्यांनी त्याचा हिशोब द्यावा जनतेच्या पुढं, आम्ही कशाला देऊ?
त्या सभेमध्ये त्या सभेमध्ये रफिक नदाफनं हिशोब वाचून दाखवला असं मत आहे त्यांचं आलेल्या निधीचा.
आणि अजून हां बोल. हो, ते आता मला असं आहे की आज सांगोला शहरामध्ये फेरफटका जर आपण मारला तर मी सांगण्यापेक्षा तुम्ही पत्रकार मंडळी सक्षम आहात, तुम्ही जरा सांगोल्याचा फेरफटका मारा आणि आलेले कोट्यावधी रुपये नेमके कुठं गेले, त्याच्या काय खरेद्या झाल्या, कुठं कुठं काय काय झालं हे तुम्हीच मंडळींनी बघून सांगावं. आणि हे आता मी सौम्य भाषेत सांगतोय, जशा पद्धतीनं भविष्यकाळामध्ये बापूंचं किंवा अन्य मंडळींचं स्टेटमेंट येईल त्याच पद्धतीनं आमची उत्तरसुद्धा तयार असणार आहेत. म्हणून माझी बापूला कळकळीची एक मित्र म्हणून विनंती आहे की बापू विकासावर बोलूया, कोणाच्या भ्रष्टाचारावर आणि कोणाची मापं काढण्यावर सांगोला तालुक्याचं राजकारण अवलंबून नसतं. आपण कृपा करून तुम्ही केलंय ते सांगा ना, उगाच कुणी काय केलं अमुक काय केलं, काचेच्या भांड्यात राहून दुसऱ्याला दगड मारायचा प्रयत्न कधी करू नये, अशी माझी बापूला एक मित्र म्हणून, माझा गुरु म्हणतो कधी कधी बापूंना मी, गुरु म्हणून त्यांना विनंती आहे की बापूंनी काचेच्या भांड्यात राहून दुसऱ्याला दगड मारायचा प्रयत्न करू नये, अशी माझी त्यांना विनंती आहे. मांडली आपल्या प्रश्नावर, त्यामध्ये कदाचित माझं काही चुकीचं असलं तर बापून मला सांगावं, मी दहा वेळा माघार पण घ्यायला तयार आहे. मी असं काय बापूसारखा मी हेकेखोर आहे, मी राजा असं नाही म्हणणार, पण जे योग्य आहे ते मी सांगितलेलं आहे. आणि सांगोला तालुक्यातल्या शहरातल्या जनतेला चांगलं माहिती आहे की कोण चोवीस तास उपलब्ध असतं, कोण जनतेची कामं करतं.
कुणी बापूला विधानसभेत मुंबईला पाठवलं आणि जसं सन्मानानं पाठवलं ना तसं घरीसुद्धा सन्मानानं बसवलं कुणी, हे पण जनतेला माहिती आहे. त्यामुळे अजून मी माझ्या मित्राला विनंती आहे, गड्या जरा सबुरीनं घे, अजून चांगलं होईल. कशाला उगाच ते कुणाच्या किती नादाला लागायचं हे बापूनच ठरवावं. आणि एक जणाच्या नादाला लागल्यावर कसं होतं विधानसभेत, दीपक आबा दोन हजार मताचा मालक, दीपक हजार पा हजार आबा पाच हजार मताचा मालक. त्यामुळे अजून मला लय काय काय सांगायचं आहे, पण थोडंसं सबुरीनं घ्या म्हणा बापूला. मी पण आता तयारीतच आहे.